नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोपी आणि चवीला छान लागणारी अशी भाजी दाखवणार आहे, ती म्हणजे तोंडल्यांची परतून भाजी. चला तर मग आता ही भाजी बनवायला आपण सुरुवात करूयात. कढईत 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा हिंग घालूयात आणि अर्धा चमचा हळद घालत आहे आणि एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा घालत आहे. आता हा कांदा थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा वाटी मी खोवलेलं नारळ घालत आहे. छान हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट गोडा मसाला घालूया. लाल तिखट घातलेला आहे 1 चमचा, 1 चमचा गोडा मसाला घालत आहे, 1 चमचा आमचूर पावडर घालत आहे, चवीनुसार मीठ घालूयात आणि हे छान मिक्स करून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवला आहे जेणेकरून खोबरं खाली लागू नये. एखादा मिनटं हे परतून घेतल्यावर याच्यामध्ये आपण पाव किलो मी तोंडली बारीक चिरून घेतलेली आहे ती घालायची आहेत. खोबरं छान परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता ही मी पाव किलो तोंडली चिरून घेतलेली आहे तर ती आता याच्यामध्ये घालूयात आणि छान मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून याला छान वाफ आणून देऊयात. आता याच्यातनं अगदी चिमूटभर साखर घालूया, मिक्स करून घेऊया.
आणि एक झाकण ठेवून याला छान वाफ आणून द्यायची आहे. पाणी वगैरे याच्यात काहीही घालायचं नाही आहे, वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून वाफ आणून देऊया त्याला. भाजीला छान वाफ आली. त्याच्यामध्ये मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता ही तोंडल्यांची भाजी तयार झालेली आहे. तर गॅस बंद करून आपण ही भाजी सर्व करूयात. साधी सोप्पी आणि झटपट होणारी आणि मुख्य म्हणजे चवीला खूप छान लागणारी अशी तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे. तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.